भारतासारख्या कृषीप्रधान देशात नवनवीन पिकांचे पर्याय शोधले जात आहेत. त्यातील एक महत्त्वाचं पीक म्हणजे पाम तेलाचं पीक. हे पीक केवळ उत्पन्नदायकच नाही तर भविष्यातील गरजाही पूर्ण करू शकणारं पीक आहे. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण कर्नाटक राज्यातील शिवमोगा जिल्ह्यातील शेतकरी इरप्पा बाईक यांच्याकडून या पामतेलाच्या शेतीबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पामतेलाची शेती म्हणजेच पाम झाडाची लागवड करून त्यातून तेल मिळवण्याची प्रक्रिया असं ते सांगतात. लागवडीबद्दल ते बोलतात की साधारणतः तापमान हे पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस इतकं असावं. या झाडांच्या वाढीसाठी सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी माती उपयुक्त ठरते. सहसा भरपूर पाऊस असल्या ठिकाणी या झाडांची लागवड करतात. त्यांनी या झाडांना आठ दिवसातून एकदा ड्रीप सिंचनद्वारे पाणी देतात. या झाडांची लागवड रोपांद्वारे केली जाते. हे एक दीर्घकालीन टिकणारं झाड असल्यामुळे या झाडांची लागवड तीस बाय तीस फूट इतक्या अंतरावर डायमंड शेपमध्ये लागवड करतात, ज्यामुळे झाडांच्या फांद्या एकमेकांमध्ये अडकणार नाहीत आणि यांच्या वाढीसाठी खेळती हवा राहते. झाडाभोवती तण नियंत्रण, खत व्यवस्थापन व नियमितपणे छाटणी करून पीक निरोगी ठेवावं. या झाडांची योग्य काळजी घेतल्यास तीस ते पस्तीस वर्षापर्यंत हे झाड टिकू शकतं. लागवडीनंतर तीन ते चार वर्षांनी उत्पन्न मिळते व एका झाडापासून दरवर्षी दहा ते बारा किलो तेल निघतं. सरासरी एका टनला अठरा हजार रुपये प्रमाणे दर मिळत असून त्यांच्या शेतात पंधरा दिवसांनी त्यांना एक ते दीड टन उत्पन्न निघत असल्याचं ते सांगतात. त्यामुळे पाम तेल शेती हे एक दीर्घकालीन, फायदेशीर आणि निरंतर उत्पन्न देणारी शेती आहे. थोडा संयम ठेवून ही शेती केली तर शेतकऱ्यांना नक्कीच यातून चांगला नफा मिळेल असं यांचं मत आहे. शेतकरी बंधूंनो, पाम तेल शेतीबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या शेतीविषयक नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या Facebook आणि Instagram पेजलाही फॉलो करा.